खायचंय मस्त, फक्त कल्पना करायची आहे, त्या आवळ्याकडे बघायचंय. हा, टाकलं मीठ, मस्त. आता काय होतंय? तोंडात काही बदल होतोय का? काय होतंय आयान?
पाणी सोडते.
पाणी सुटतंय. कशामुळे पाणी सुटतं बरं? आवळा चावून चावून खायचा आहे अगदी. चावा. जो पदार्थ आपण जितका चावू ना तितकी त्याची पोषक त्याचं पोषकत्व वाढतं. खाताय तुम्ही आवळा?
But yes, you're really good at saying
हां. आवळा खाल्ल्यानंतर पाणी पिल्यावर खोकला येत नाही. पी ना पाणी.
Suppress my
आता मला सांगा, थोडंसंच प्या, तोंडात घोळवा पाणी. आणि आता तुमच्या तोंडाची चव कशी झाली ते मला सांगा. Very good. कोण बोललं? आता काय काय केलंस तू आवळा खाल्ल्यानंतर? कशी लागली तोंडाची चव? सगळ्यांची गोड झाली का? कोणाकोणाची गोड झाली तोंडाची चव आवळा खाल्ल्यानंतर? हां, काय खाताय? हां, आता मेथी दाणे कसे लागतायत? मग चेहरा तसाच, असा काय चेहरा झालाय का? असा चेहरा झालाय?
कडू.
बर, हां, मस्त आहे म्हणतायत बाई. कसे आहेत?
कडू.
कशी आहे मेथी दाण्यांची चव? कशी आहे? आवडली का? आवडली? बरं. का काय कशाची चव बघायची आता आपल्याला? उचला मग एक एक फोड. अर्धी घ्या, अर्धी अर्धी घ्या, अर्धी अर्धी घ्या.
ए यार, दोन दोन आले माझ्या मागे.
हां, घ्या घ्या.
अर्धी आहे, थांब रे, अर्धी अर्धी खाऊ.
चला, कोण लिहितं फळ्यावर? कारलं कसं लागलं? कुणा कुणाला आवडलं? गुड. हां, आंबट. टाळ्या वाजवा प्रसादसाठी. काय आहे? खाऊ शकता? कसे काय? बरं बरं, खा बरं, खा खा खा, चावून चावून खा चांगले.
खा चावून चावून. चावून चावून खा.
बरं, कशी लागली? कशी लागली? मिरची. काय खाल्लं? मिरचीची मिरची कशी लागली? पण तुम्हाला एक महत्त्वाचं सांगते की मिरची तिखट लागली, पण तिखट ही चव नाही. म्हणा, तिखट ही चव नाही. मग आता चवी कोणकोणत्या आहेत ते आपण बघतोय, पण मिरची तुमच्या जिभेला झोंबली आणि म्हणून तुम्हाला ती तिखट लागली, पण तिखट ही चव नाही आणि ती चव नाही. लक्ष्मी, काय खाल्लं? काय खाल्लं? कसा लागला? कसा लागला? गोड. कसा लागतो गूळ? गोड. घे, एक चमचा घे. गोड. काय आहे? मध. खा. आपल्याला एक खेळ घ्यायचा आहे. ओके, एका मुलाने अभिनय करायचा आणि बाकीच्यांनी त्या पदार्थाची चव आणि तो पदार्थाचं नाव ओळखायचं आहे. ओके, तयार आहात तुम्ही? बाकीची मुलं तयार आहात? टाळ्या वाजवा यांच्यासाठी. ओके, आले. सांगा सांगा पदार्थ सांगा. बरोबर आहे, टाळ्या वाजवा याच्यासाठी. ओके, चला ते घेणार आहोत. एक विद्यार्थी तुम्हाला एक पदार्थ देणार आहे, तुम्ही तो डोळे बंद करून खायचा आहे आणि त्याची चव ओळखायची आहे. काही पदार्थ वासावरून ओळखायचे आहेत. आयान थांबा, आता हर्षल चवीवरून ओळखणार आहे. काय पदार्थ आहे?
आवळा.
काय आहे हर्षल? हर्षलने बरोबर ओळखले, टाळ्या वाजवा. आता एक पदार्थ वासावरून ओळखायचा आहे. हर्षलला त्या पदार्थाचा वास दे, दे ना. हर्षल वास घेतोय. वासावरून पदार्थ ओळखणार, ओळखता येत आहेत की नाही बघणार आहोत. वास सांग हर्षल.
गुळ.
शाबास, वासावरून हर्षलने बरोबर. आलेख आयानला एका पदार्थाचा वास देतोय आणि आयानला तो पदार्थ फक्त वासावरून ओळखायचा आहे. दे आयान.
बस बस. ओळखायला येते?
हो.
सांग ना मग.
चिंच.
मोठ्याने सांग.
चिंच.
शाबास. सिद्धार्थ आलेखला एका पदार्थाचा वास देतोय. हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. बघूया आलेख ओळखतो का. आलेख
दालचिनी.
काय आहे?
दालचिनी.
शाबास, टाळ्या वाजवा.